तो अभी हम जा रहे थे धीरे धीरे प्लेन से और डायरेक्ट आ जाते नीचे. और मैंने नीचे आते समोर माझ्यासमोर येतो एक बंदा. मग काय, त्याचा गेम वाजून डायरेक्ट मी करतो त्याला नॉकडाऊन आणि तिकडूनच यायला लागते मग मला फायरिंग. उसके बाद क्या, मैं तो मेरे दोस्तों मेरा किल ले लेता है. उसके बाद मैं जाता हूँ उनके रश करने के लिए. फिर भी मेरे को बंदे नहीं दिख रहे थे. बंदे हमारे सामने थे, पर हम कुछ उखाड़ नहीं सकते, क्योंकि आमच्याजवळ होत्या जवळच्या गना, म्हणजेच की क्लोज रेंजच्या. उसीलिए मैं उन बंदों को मार नहीं सका. फिर क्या हुआ, मेरे दोस्तों ने उनका किल ले लिया. मेरे को आ जाता है फिर गुस्सा. मैं जाता हूँ इधर से पीछू से उनका किल लेने के लिए. तभी क्या हो जाता है की माझा दोस्त डाऊन पडतो करण वायटी. मग काय, तो तर म्हणतो डॅमेज दिलाय. मग मी एक नॉक करून त्याचा मित्र येतो ना त्याला रिवाईव्ह करायला. उसके बाद काय, माझ्या डोक्यात पूर्ण झंझना होऊन जाते ना भाई, गणमन्या गणमन्या. मग काय, त्याच्यानंतर त्याच्या अंगावर टाकतो गोळा बारूद आणि भाऊ आपला गेमिंग कट्टास त्यांना मारून टाकतो. त्याच्या अगोदर मी मस्तपैकी किल घेऊन घेतो एका प्लेयरचा. प्लेयर का किल लेने के बाद मैं चला जाता हूँ अंदर, क्योंकि मुझे अंदर से भी एक बंदे की आवाज़ आ रही थी. फिर क्या था, मैं थोड़ा सा पीछे आ जाता हूँ वापस से और उस बंदे को मारने के लिए आगे चला जाता हूँ. पण मला तर काही बंदा दिसला नाही, कारण की माझा बंदा जो होता ना तो घरावरती गेलेला होता. तर काय माहिती, मला असं वाटत होतं की उधर से ऊपर से फायरिंग आ रही, पण ऊपर तो कोई बंदा ना था ही ना, क्योंकि सब बंदे जो है तो सेंटूनो लेकर सबसे ऊपर, मतलब कि छत के ऊपर जा चुके थे. मग काय, माझा खुफिया दिमाग लावून येतोय मी मागून आणि इधर से बंदों को ढूंढने लगता हूँ. फिर क्या, उतने ही मेरे को किल आ जाता है. मतलब मैंने किल किया तो किया कब? मैंने किल कर चुका था और वो मुझे फिनिश करने के बाद आ गया था. आणि त्यानंतर माझं डोकं झालं हँग. मग मशीनच्या पाशी बसून मी थोडासा विचार करत बसलो आणि IQ लावून मग मला आलं की भाई, बंदे तर इथं नाहीत हो, बंद्यांसाठी हिटलिस्ट घेणं पडतील. तर बंदे जो थे वो ऊपर थे, मतलब कि छत के ऊपर, और उधर मैं जा नहीं सकता था, क्योंकि मेरे पास ना उड़न खटोला था ना. और त्याच्यानंतर मग आम्ही येतो डायरेक्ट भीमाशक्तीच्या साईडने आणि भीमाशक्तीच्या साईडनं आल्यानंतर कट्टा आतिश भाऊ जे आहे ते एक किल घेऊन घेतो आणि मस्तपैकी त्याचे 2 ते 5 किल होऊन जातात आणि मेरे चार ही किल हो जाते हैं. फिर क्या था, हम कर लेते हैं एक टैक्सी और उस टैक्सी में बैठ जाते हैं सब दोस्त, मतलब कि जीप, और सब दोस्तों को लेकर हम जाते हैं बंदे के ढूंढने के लिए. पण कट्टा आतिश भाऊ काही यायला तयारच नव्हते आणि आतिश भाऊ आणि आमच्यामध्ये लागली होती शर्यत की कोणाची गाडी समोर जाते. तर उसके बाद क्या, हम दोनों इतने भगाते हैं गाड़ी, आतिश भाई भी और मैं भी, पर लेम्बोर्गिनी तो लेम्बोर्गिनी होती है ना भाई, वो सबसे आगे निकल जाती है. मग काय, आतिश भाऊ सगळ्यात अगोदर तर जातात, पण किल आम्हीच घेतो ना आतिश भाऊचे, कारण की आतिश भाऊ डॅमेज देता आणि आम्ही उसके किल चुरा लेते हैं. तो आता बघू शकता तुम्ही, वरच्या साईडनं चालू होती घुमासान फाईट. आणि मग काय, त्या फाईटमध्येच टाकली ना आम्ही आमची जीप. आणि मग काय, एका प्लेअरला केलं मी डाऊन आणि तोच माझा किल घेतला. पण म्हटलं एक किल तर गया, दुसरा किल नहीं जाने दूंगा हात से. आणि दुसरा प्लेअरला डाऊन करून त्याला पूर्णपैकी फिनिश करण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा जे आहे ते आम्ही हिटलिस्ट घेतो आणि इथून जाण्याचा प्रयत्न करतो. तर तितक्यातच मला येतो की खालच्या साईडमध्ये बंदे आहेत. तर मग काय, हे पोरं तर उतरून जातात. मग मी पण कशाला म्हटलं गाडी घेऊन जायचं, आता बंदेच आले माझ्यासमोर. के बाद हमारे सामने से बंदे आ जाते हैं. मैं क्या, गाडीच्या खाली उतरलो आणि बंदे के ऊपर रश कर देता हूँ. उसके बाद एक बंदे को डाउन कर दिया मैंने. उसका पूरा किल लेने के बाद वरच्या साईडने पण बंदे येत होते आणि पीकच्या साईडवरती होते बंदे. एकाला मी डाऊन केलंय, पण तो पण आमच्या कट्टा आतिशने जो आहे तो किल घेऊन घेतलाय.
फिर क्या था, मेरा माथा ठनक जाता है. उसके बाद मैं इधर से खुफिया दिमाग लगा के नीचे के साइड देखता हूँ. अभी मी करण भाऊचा किल घ्यायला गेलोच होतो आणि करण भाऊचा मी किलसुद्धा चोरला आणि करण भाऊ मला शिव्या पण देत होते की भावा, माझा किल का बरं चोरला? तर म्हटलं, ऐसा वैसा चलता रहता है किल वगैरह चोराना, तो अभी तक तो मेरे बहुत किल चुराए तुमने आणि मी आता एक तुमचा किल घेतल्यानं काय झालं? अरे यार, वरचे बंदे पण आम्हाला सुचू देत नव्हते राव. मग काय, माझ्या दिमागात आली एक खुफिया गोष्ट आणि मी म्हटलं, माझ्यापाशी तर लॉन्च पॅड आहे, कशाला यांच्या नादी लागत बसायचं. उसके बाद मैं इधर लॉन्च पैड डालने की पूरी तैयारी कर लेता हूँ. सबसे पहले मैं इधर से बंदों को आईक्यू लगा के देखने लगता हूँ की बंदा आहे तरी नेमका कुठं. मग काय, इथं येतो आणि लॉन्च पैड लगा देता हूँ. मेरे पास एक ही लॉन्च पैड था, इसलिए जो है तो मुझे प्रॉपरली लगाना था. और मेरे दोस्त लोग बोल रहे थे कि मेरे पास दो, मेरे पास. मैंने बोला, तुम मेरे पीछे आओ ना भावांनो, तुम्हाला काही समजते की नाही रे भावांनो? मग काय, मी गेलो डायरेक्ट आपला खुफिया दिमाग लावून लॉन्च पॅडनी वरती आणि वरच्या साईडने होते ना मग राव बंदे. मग उन बंदों को मारना था मेरा काम था. एक बंदेला मी खतरनाकपैकी डाउन केला आणि उसका दोस्त है ना जो नीचे कूद गया था. यार, क्या बंदे यार, भड़वे साले उधर से कूद जा रहे हैं, मेरे को मतलब किल भी नहीं आ रहे. देख सकते हो, वो राइस्टार नाम का प्लेयर जो है तो एलिमिनेट हो चुका है. तो फिर भी मेरे दोन नाही आठ किल झालेले होते. मग काय, आपला अमोल भाऊ जो आहे तो गाडी घेऊन आलेला होता आपल्याला घेण्यासाठी. अमोल भाई की गाडी में बैठने के बाद मेरे को मेरी फिलिंग पूरी ढगात गेलेली होती. म्हटलं, हा भाऊ आपला ॲक्सिडेंट करतो की काय? पण म्हटलं, भाऊ कच्चा ड्रायव्हर नाही आहे, भावाला लय ड्रायव्हिंगचे स्किल आहे, भावाकडं सगळंच आहे. आयडी पास लाव जे असेल नसेल ते. बात क्या, आतिश भाई तो अपने बहुत आगे निकल चुके थे. मग काय, आम्ही तर चाललो त्यांच्या मागं मागं. आम्हाला फक्त किलचं पडत होतं आणि आतिश भाऊला डाऊन केलेलं होतं समोरच्या प्लेयरनी. उसके बाद में उनके ऊपर घमासान युद्ध हो जाता है हमारे बीच में आणि उस युद्ध में हमारे आतिश भाई घायल हो जाते. मग काय, आतिश भाऊला तर त्यांनी घायल केलं, पण मला नाही करू शकत घायल, कारण की मी एकदम प्रो माणूस आहे आणि माझ्याकडे फक्त ओनली थॉम्सनमध्येच एमओ होते. त्यामुळं भावानी सुद्धा रश करून टाकला आणि उसके बाद भाई को फुल डॅमेज देने के बाद मैं नॉकडाऊन कर लेता हूँ आणि उधर से एक बंदा मला मारत होता. मग काय, याला भावांना पूर्णपैकी फिनिश करून घेतो. जर लोक तो त्या भाऊ म्हणजे माझ्यावरती रश करत नाही आणि उसका दोस्त भी मेरे ऊपर रश कर देता है. मग काय, मला तर काही सुचतच नव्हतं. पण म्हटलं, कत्ता आतिश भाऊ, तुम्ही तर आता गेले, पण आमचं पण तुमच्यासोबत येण्याचा प्रयास झालेला आहे. आणि मग काय, तितक्यातच बाकीचे मागचे प्लेयर त्यांना मारता आणि तो भाऊ सेंटिनो टाकून फरार होऊन जातो. उसके बाद उसको मैं ढूंढता हूँ, ढूंढता हूँ, वो मुझे कहीं भी नहीं मिलता. वो डायरेक्ट चला जाता है भाई स्वर्ग में, क्योंकि यार मुझे तो पता नहीं था. उसके बाद क्या, तर आम्ही तर निघालो मग बंदेच्या शोधात आणि बंदे होते या टेलीपोर्टवरती. उसके बाद मैं इधर सामने से जाता हूँ, फिर भी मेरे को कुछ समझ नहीं आता और मेरे को सोबती ते अमोल भाऊ. मग अमोल भाऊचा किल चोरण्यासाठी तर मी पुरा तयारीतच होतो आणि वरती एक बंदा, त्याला थोडासा डॅमेज दिला आणि तो अमोल भाऊची शिकार होण्याच्या अगोदरच मी त्याला जे आहे ते डाऊन केलेलं होतं. आणि अमोल भाऊ तिकडून रागात म्हणत होते, ए भावा, मला पण किल करू दे की राव. आणि त्यानंतर काय, आमचा तर भुया 100% होणार होता आणि आम्हाला याची गॅरंटीसुद्धा होती. मग काय, त्यानंतर आम्ही निघालो क्लॉक टावरच्या साईडनं आणि क्लॉक टावर पे थे दो तीन बंदे. उन बंदों को फिनिश करने के लिए मैं सबसे पहले मेरी टैक्सी लेकर आ जाता हूँ. अमोल भाई को पीछे ही छोड़ देता हूँ. आणि त्यानंतर अमोल भाऊचा मागून आवाज येतो, ए भावा, मला पण घे की. म्हटलं, अमोल भाऊ, आता तुम्ही थोडंसं चालत पण येऊ शकता. उधर कर रहे थे अपना करण भाऊ फाईट आणि करण भाऊ फाईट करता करता त्यामध्ये होऊन जातो शहीद. बघू शकता तुम्ही आता, करण भाईला तर जस्ट काही नाही झाला आणि करण भाऊ झालेले आता तर शहीद आणि करण भाऊला रिवाईव्ह करण्याचं माझं काम होतं.
तर मग काय, करण भाऊच्या अंगात घुसलो आणि याला सर्वात पहिले अगोदर डाऊन केला भेंडीला. आणि करण भाई के पास था इंजेक्शन आणि इंजेक्शन भाऊ मारून झालेला होता रिवाइव आणि भावाला पूर्णपैकी हेल्थ किटसुद्धा दिलेली होती मी. उसके बाद हम निकल जाते हैं दूसरे बंदों की तलाश में. अभी फक्त अलाव दो ही बंदे थे और दो बंदों में हमको चाहिए थे दो किल, मतलब मेरे हो जाते 13 किल. मग काय, त्यानंतर तर मी निघालो बंद्यांच्या शोधात आणि मी बघत होतो बंदे. आणि त्याच्या अगोदर म्हटलं, चला भाई, टॅक्सी घेऊन टाकू, कारण की टॅक्सी is most important, नाही तो बंदे मेरे को नहीं मिलेंगे. आणि त्यानंतर मी जातोय बंदे शोधायला. तितक्यातच हे भाऊ म्हणतात की ये भावा, आम्हाला पण येऊ दे की. म्हटलं, तुम्ही इथंच थांबा, कारण की किल मलाच पाहिजे. आणि उसके बाद मैं जाता हूँ बंदे को ढूंढने के लिए. पूरा मैप छान मारने का बाद भी मेरे को एक भी बंदा नहीं मिलता. और उसके बाद इधर से आवाज़ आती है, भाई, हमारा भुया हो चुका है, चल घर जल्दी से. फिर क्या था भाई.